जेवण कसं आहे?
एक नंबर.
एकच नंबर, एक नंबर.
बघा लगेच वास गेला, सर्व एक सर्व बघा. तर मित्रांनो बघा, आता आमच्या लाडक्या रोहितनं, आमच्या छोट्या भावानं आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलवरती एक छोटंसं कडवं बनवलंय. तर त्यांनी त्यांना जेवण आवडल्याबद्दल तर ते आपण त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या आवाजामध्ये ऐकू. लावा त्यांच्याकडे कॅमेरा.
घ्या रोहित दादा.
मित्रांनो, सांगायला खूप छान वाटतं की सुंदर अशी जेवणाची टेस्ट आहे आणि एक छोटासा मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर माझ्या आवाजात मी सादर करतो. हे जेवण करून मला काय वाटतंय हे मी माझ्या गाण्याच्या शब्दातून सादर करतो.
वा वा, काय
इथं आल्यावरती जुळत या घटनात यांच्याशी, इथं आल्यावरती जुळत या घटनात यांच्याशी, आपुलकीची चव हाय हॉटेलात सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी,
वा वा वा
वा
आपुलकीची चव हाय हॉटेलात सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
वा वा
धन्यवाद.
वा.
वा वा वा. मित्रांनो बघा, त्यांनी जेवण करून त्यांनी हॉटेलची चव सांगितली. तुम्ही पण जेवण करा या ना हॉटेलची आमची चव सांगा नक्की या. धन्यवाद.